आज आपण पापडाची चटणी कशी करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. अशा प्रकारे पाच लिज्जतचे पापड घेतलेले आहेत. उभा चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हळद, मिरची पावडर, धनिया पावडर. आपण हे गॅसवर पापड भाजून घ्यायचे. जसे आपण नॉर्मली खाण्यासाठी भाजतो त्या प्रकारे आपण हे भाजून घ्यायचे. बारीक गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. अशाच प्रकारे आता आपण हे बाकीचे जे आपले पापड घेतले आहेत ते भाजून घेऊया. हे पहा, आता अशा प्रकारे आपण हे आपले पाचही पापड पूर्ण व्यवस्थित भाजून घेतले आहेत. आता आपण कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. आता आपण जो उभा चिरून कांदा घेतला होता तो ह्यामध्ये परतून घेऊया. दोन कांदे घेतले आहेत आपण यामध्ये उभे चिरून. आपण कांदा आपला पाच मिनिटं आपण तेलामध्ये शिजून घेतला आहे. आपल्याला पूर्ण तो ब्राऊन नाही करायचा आहे. त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. मीठ कमीच टाकायचं कारण की पापडामध्ये मीठ असतं. जसं लागेल तसंच तुम्ही मीठ वापरू शकता. त्यानंतर आपण टोमॅटो टाकू. टोमॅटो पण दोन मिनिटं आपण यामध्ये परतून घेऊया. थोडी कोथिंबीर टाकू आपण. आता आपण यामध्ये मसाले ॲड करू. हळद, धनिया पावडर आणि लाल मिरची पावडर. पूर्ण तेला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता जे आपण हे पापड भाजून घेतले होते ते आपण कुस्करून घेऊया. पूर्ण बारीक पण नाही करायचंय. अशा प्रकारे आपण हे पापड कुस्करून घ्यायचे. तर हे जे पापड आपण कुस्करून घेतले होते हे आपण टाकून घेऊया ह्यामध्ये आणि दोन मिनिटं परतून घेऊया व्यवस्थित. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी असं घाईच्या वेळेस जर घरात कुठली भाजी नसेल तर अशी पापडाची चटणी करून तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता. आणि पापड हे तर घरात प्रत्येकाच्याच अवेलेबल असतात आणि हे कसं जरा चटपटीत लागतं, त्याच्यामुळे मुलं आवडीने खातात. आता आपण ह्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकू. हे दिसायलाही छान दिसतं आणि मुलं हे आवडीने खातात आणि करायलाही एकदम सोपं आहे. अशा प्रकारे आपली पापडाची चटणी तयार झाली आहे. आता आपण ही सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपली झटपट होणारी पापडाची चटणी खाण्यासाठी तयार आहे.